भारत माझा देश आहे. भारतभूमी देवभूमी आहे. भारतभूमी सुजलाम सुफलाम आहे. मी आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनानिमित्त शपथ घेत आहे की मी वृक्षतोड करणार नाही. मी वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन करण्याचं कार्य इथून पुढच्या काळात सतत करत राहणार आहे. भारतभूमी आपली माता आहे. मातेचा सन्मान आणि गौरव करणं हे माझे कर्तव्य आहे. मी भारत मातेला वंदन करून तिच्या संरक्षणाची जबाबदारी घेत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन Saiban, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन Saiban, Saiban. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन Saiban, Saiban.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ Saiban.
Saiban.